manda, ए manda, जरा बाहेर येते का?
कोण आलं? कावेरी, काय ग, बोल की.
अगं तुझ्या नळाला पाणी येतंय वय?
पाणी पाणी तर दोन दिवस झाले आलं नाही बघ. नुसती बोंबाबोंब चालली त्या पाण्याची.
काय ग बाई, माझं पण तसंच झालेलं आहे. अगं म्हणलं ड्रम भरण भरण, पण ड्रम बी भरला नाही मी तर.
होय,
स्वयंपाकाला बी पाणी नाही राहिलंय. अह, तेच तर.
अवघडच झालं मग.
बघ ना, एखादा हंडा आहे का तुझ्याकड?
एखादा हंडा माझ्याकडेच थोडं पाणी बघ. आता धुणे भांडे आणि स्वयंपाक झाला ना, माझं पण पाणी संपायला आले. नाही जमणार तेवढं तुला द्यायला. बघ ना दुसरीकडे कुठं भेटतंय का तर.
अगं फक्त स्वयंपाकापुरताच लागतोय ग.
अं, तू एक काम कर, दुसरीकडे कुठं भेटतंय का बघ. जर नाही भेटलं ना मग देईन तुला अर्धा खंडा पाणी.
बरं बघते मी गावात जाऊन.
हा चालतंय. वैताग पाण्याचा बाबा.
ए bandya, अरे बावकी कुठे?
अरे भावकीचा पाय मोडलाय, घरीच आहे भावकी.
भावकीचा पाय मोडला तुमच्या?
हा. हो.
कुणी मोडला सांगा, आपण त्याचा पाय मोडून येऊ.
अरे कुणी नाही मोडला, तसं नाही, चलता चलता ठेच कळून पडलाय, मोडलाय.
अरे आईला, मग हे सांगा ना आधी, मला वाटलं कुणी पाय बी मोडला काय त्याचा.
ए,
हा, कुणाची हिंमत आहे भावकीचा पाय मोडायची?
आणि मग बांड्याची भावकी
हा.
अहो
ती.
मग हा, काय
अहो अहो दोन दिवस झालं पाणी नाही आलंय, घरात स्वयंपाकाला पाणी नाही राहिलं, काहीतरी बंदोबस्त करा.
पण नाही घरी?
नाहीये.
करण्या, काय झालं रे ग्रामपंचायतीच्या नळाला?
अरे ते पाईपलाईन फुटली.
पाईपलाईन फुटली वय, म्हणून पाणी नाही.
हा छोटा ते मी काय म्हणतोय, घे माया माग आणि कर चालू काम.
करण्या, हा बायाचा शर्ट घातलाय ना मी, अजून किती मागे घेऊ?
बर राहू दे, चल पाणी आणून दे त्या वहिनीला आमच्या.
नाही, पाणी आणून द्यायला हरकत नाही, पण हे काम कोणाचं आहे? सरपंचांचं. आपण कशाला निवडून दिलंय त्यांना? आणि इथं पाणी नाही, शोभतंय का त्यांना हे?
अरे छोटा ती सरपंच गेलेच बाहेर.
बघा, म्हणजे गावात लोकांना प्यायला पाणी नाही आणि सरपंच बाहेर फिरतात बोंबलत. हे कोणी काम करायची मग ही?
छोटा ते मी काय म्हणतोय, तुला सरपंच व्हायचे की नाही?
व्हायचंय.
व्हायचे ना, मग ती पाईपलाईन फुटली ना, घे बॅट ग आणि घे टिकाव आणि ती पाईपलाईन दुरुस्त कर. पाईपलाईन दुरुस्त कर तू, पाणी आण गावात तू, म्हणजे तू पुढच्या वेळेस सरपंच फिक्स. म्हणजे लोकांना काय वाटेल की छोटा हत्तीने पाईपलाईन नीट केली.
नाही करायला हरकत नाही, माझी वेळ आली ना तर ते पण करेन मी, पण आता सरपंचाचं काम आहे की नाही, लोकांना पण कळलं पाहिजे आपण कसला सरपंच निवडून दिलाय ते.
हम्म. मग तू नाही नीट करणार ते?
नाही नाही मी काय करू,
अरे मग छोटा हत्ती, माझ्या घरी पाणी नाही ना.
हा
चल तुला सांगतो काय करायचं ते.
बरं, अ, सांगतो का?
हा
ए तू जा घरी, मी पाण्याची व्यवस्था करतो काहीतरी.
हा, पण लवकर आणा बर का, त्याशिवाय जेवण नाही देणार तुम्हाला.
अगं लगेच जा, तू जा घरी जा. अगं हो माहिती मला. हा, जा.
हा.
चल.
खुशाल पाणी नाही इकडं गावात, करायचं काय माणसांनी?
नाहीतर काय मग.
हा
तुषार काय रे, कुठे चालला तू?
पाणी आणायला चाललोय, पाणीच नाही राहिलं प्यायला अजिबात.
होय, अरे पण तुझा पाय मोडलेला, हंडा घेऊन जाणार कसं आणणार रे तू पाणी बिनी आता?
हा. काय करणार, ताण लागली, परत गोळ्या पण खायच्या अजून मला.
होय,
पाणी तर लागणच ना, पार संपले, काहीच नाही राहील.
म्हणजे गोळ्या खाण्यापुरतं पाणी नाही घरात,
नाही ना, तेच आणाय चाललोय आता.
अवघडच झालं बाबा. बरं दे इकडं, मी बघते पाण्याचं काय. ओ भाऊजी भाऊजी थांबा.
हा.
का वहिनी?
करण भाऊजी, पाणी कधी येणार आहे हो? दोन दिवस झाले पाणी नाही काय नाही नळाला.
वहिनी ते काय झालं माहिती का, पाईपलाईन फुटली आणि सरपंच आहे ना आज दिवसभर घरी नाही, ते गेल्यात बाहेर, ते येणार संध्याकाळी. आणि मग ते आल्यावर काय करतील ते आता मला नाही माहिती राव, कधी दुरुस्त होईल ते नाही सांगता येत मला.
हा बर बर. तुषार तू एक काम कर, तू आपल्या घरी जा, अं, मी बघते पाण्याचं काय ते, मी घेऊन येतो तुझ्यासाठी पाणी.
हा. बरोबर चालते.
हा जा, आरामात जा.
धन्यवाद बर का.
हा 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 तू जा, फक्त गोळ्या बिळ्या काढून ठेव, मी पाणी घेऊन येतो.
आ ते पायामुळे काहीच करता येत नाही आता. हा.
भाऊजी तुम्ही चला माझ्यासोबत, आता पाण्याची काहीतरी व्यवस्था करायची आपण.
हा मग तुषार आणून द्यायचे होय पाणी?
घरी पाणी नाही, पाय मोडलाय त्याचा, तो कुठे जाणार हंडा घेऊन आणि पाणी घेऊन येणार.
हा माहिती. बरं बरं चालतं चालतं, चला मग.
चला.
आईला bandya, हे थंडी लय वाढली राव, हातावर अक्षरशः खवले यायला लागले. मला तर वाटतं माझं खवले मांजर होते काय नो हिवाळा संपेपर्यंत.
ए छोटा हत्ती, तू म्हणला होता ना पाण्याचं बघतो काहीतरी म्हणून, बघ ना काहीतरी.
अरे मी आहे ना आता काहीच बघणार नाही. कसं असतं याला प्लॅनिंग म्हणतात, प्लॅनिंग. लोकांना पण कळलं पाहिजे ना हा सरपंच काय उपयोगाचा नाही म्हणून. अरे माझं महत्व कसं कळणार लोकांना? माझी किंमत वाढली पाहिजे ना, लोक तरसली पाहिजेत पाण्यासाठी, तेव्हाच ती सरपंचांना बडबड करते.
अरे लोकांना तर सुद्धा ना, पण मी तर तुझा कार्यकर्ता आहे ना, मग कार्यकर्त्याचं तरी बघ ना.
कसं आहे माहितीये का, तू कार्य करताय पण तुला पण माझी किंमत कळली पाहिजे ना, म्हणून तू थोडा तरस अजून पाण्यासाठी. तू असा उपाशी राहिला ना मग तुला पण माझी किंमत कळन. हा
मग आता पाणी बघणारच नाहीस का तू?
अजिबात नाही, आता मी मस्तपैकी निवांत बसणार आणि सगळ्या गावाची मज्जा बघणार.
मग बघ ना छोटा हत्ती, पाण्याचं बघ ना राव तेवढं.
ह अजिबात नाही. अरे आपल्याला काय किंमत आहे का नाही? लोकांना पण कळू दे ना छोटा हत्तीचं महत्व काय आहे ते. हा असं आहे ना, तरसायला लागतं म्हणजे पुढच्या टर्मला मला मतदान करते. हा
अरे छोटा हत्ती, मला स्वयंपाकाला पाणी नाही राव घरी.
तू काळजी करू नको. अरे मी सरपंच झालो ना, तुमच्या घरात डायरेक्ट नळ बसवणार, नळ किचन मध्येच.
पाणी कुठून आणणार?
पाणी कुठनं पण आणू दे, पण कसलं आणणार माहितीये का? मिनरल वॉटर. बाटलीतलं पाणी पितो का तू? त्याचा नळ बसवणार मी डायरेक्ट. हा
छोटा हत्ती, मी जातो घरी.
हा
हा
चालतंय, जा.
भाऊजी, तुषारच्या घरी ना गोळ्या घ्यायला सुद्धा पाणी नाही.
हो.
आपण काय करू, हे दोन हांडे तर नेऊन देऊच, पण अजून एक खेप आहे ना त्याच्या घरी नेऊन देऊ.
हा.
म्हणजे कसं त्याला जेवायला बिवायला पण होईल ना पाणी, स्वयंपाका पाण्याला.
चालतं चालतं. हा.
उपाशी पोटी कशा गोळ्या घेऊ द्यायच्या त्याला, बरं वाटतं का ते?
चाल बरोबर आहे वहिनी.
म्हणजे आजच्या दिवसाचं पण होईल, उद्या दुपारचं पर्यंत होईल, मग बघू पुढचं.
चालतंय चालतंय चालतंय.
ओके. अरे काय पाणी हांडा भरलेला आहे, हे बी हांडा भरलेला आहे. अरे तुमच्याकडे दोन दोन हांडे आहेत, एक हांडा द्या ना मला स्वयंपाकाला, घरी पाणी नाही. दे बरं. म्हणजे
ए सोड हांड दाणे म्हणे मला. हे आम्ही तुषारसाठी घेऊन चाललोय पाणी. एक तर त्याचा पाय मोडलाय, त्याला कुठे पाणी आणायला पाठवायचं, म्हणून त्याच्यासाठी पाणी हे.
भाऊ किल्ला द्यायला का पाणी?
हा,
मग मला द्या की एक हांडा त्याच्यातला.
तुझा कुठं पाय मोडलाय, तुझं तू बघ की पाण्याचं काय आहे ते. ओ भाऊजी चला, पाणी द्या म्हणे मला.
अं.
छोटा हत्ती, काय नाडीला खेळत बसला तिथं?
अरे बसलोय आपला निवांत, लोक तरसते ते ना, बघतोय जरा.
हम्म, हे तुला एक सांगायचं होतं, आपल्या अख्ख्या गावात पाणी नाही, पण ती मंदी आहे ना तुषारला कुठून पाणी आणून देते माहिती नाही.
काय हेच हेच सांगतोय मी तुम्हाला. अरे आता मला सांग तू, manda, करण्या, तुषार सरपंचांचे कार्यकर्ते का नाही?
हम्म
मला वाटतंय बहुतेक सरपंचांनी आहे ना त्यांच्या कार्यकर्त्यांच्या घरात आहे का नाही गुप्त पाईपलाईन नेलेली आहे. हा आणि आता त्यांनीच पाणी सोडलं असेल म्हणून ती अशी वाटते ते लोकांना.
छोटा हत्ती, सरपंच बघ बरं त्यांच्या कार्यकर्त्याचा किती विचार करते तर. मग तू बी असं काहीतरी कर ना. अरे माझ्या घरी पाणी नाही तर दोन दिवस झाले मी आंघोळ केली नाही राव.
<laughs> bandya, मी सरपंच झालो ना, डायरेक्ट सेपरेट पाईपलाईन डायरेक्ट धरणात तुझ्या घरात आणून सोडणार मी. अख्ख्या गावात पाणीच पाणी करणार. हे पाण्याचा असा पूर आला पाहिजे नुसता, धाड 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 धाड.
ए अरे गावात पाण्याचा पूर आल्यावर माझं घर जाईल ना वाहून, म्हणजे माझं नुकसान काय ठरवलंस का तू?
bandya, अरे bandya, पाण्याचा पूर आणणार म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी आणणार गावात मी, कोणी त्रासलं नाही पाहिजे अशी पाण्याची सोय करणार.
म्हणजे तू राजकीय शब्द वापरला होय.
हा याला राजकारण म्हणतात.
हा म्हणजे हा
पण bandya एक काम कर आता तू, ही manda आणि करण्या पाणी वाटते ते ना लोकांना, हा ते सरपंचाचे कार्यकर्ते, त्यांनी जर असं पाणी वाटलं तर नाव सरपंचांचं होईल का नाही?
हम्म तुषारला भावकीला. हा हा हम्म
एक काम कर, त्यांना अडव, काही करून त्यांना पाणी वाटून देऊ नको.
मग
म्हणजे लोक तरसली पाहिजे, सरपंचांना शिव्या घातल्या पाहिजे.
हम्म, म्हणजे कसं सरपंचाचं नाव बी होणार नाही, है का नाही?
हा हा
हा, मी त्यांना अडवलं तर तुझं नाव होईल, है का नाही?
हा तरसली पाहिजे लोक, तरसली पाहिजे.
आयला. आता अडवतो मी.
जा तेवढं काम कर.
वहिनी ही लास्टची खेप बर का.
हा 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 आता एवढी दिली की झालं. काय माणूस आहे हा, एवढा हंडाभर पाणी वाया गेला आता.
म्हणजे इकडून एवढी जागा दिली ती वहिनी आपण त्याला,
बस जाऊ द्या, चुकून माकून झाला असं. उचला तो हांडा, भरून आणूच पुन्हा आता.
एवढी कुठे काय होती काय माहिती.
काय माहित कुठं चालला होता.
वहिनी माझ्यामुळे तुम्हाला हांडा माघारी परत न्यावा लागला, परत आणावं लागला नाही का?
काय तुमच्यामुळे नाही हो, ह्या बंड्यामुळे ना डबल कुटाणा पडलाय आपल्याला, बाकी काय नाही.
अयो बिबटे केवढा मोठा आहे.
कुठे
कुठे कुठे? ए अरे bandya, याला काही कळतं का नाही हो भाऊजी?
आयला.
नाही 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 नाही, हा चुकून नाही, हा ना मुद्दा म्हणून येऊन आपलं पाणी पाडून चाललाय.
मुद्दा पण पाडतोय का? वहिनी तुम्ही एक काम करा, तुम्ही चला तो हांडा परत भरून आणू आपण. आणि एक काम करा, तुम्ही हे दोन्ही हांडा आहे ना तुमच्या अंगावर एक डोक्यावर घ्या आणि एक कमरेवर घ्या, मी बघतोच त्या पाट्याला काय करायचं ते.
हा पाणी वाया घातलं एवढं, काय माणूस आहे.
चालतंय तुम्ही चला फक्त आता.
भाऊजी आता लक्ष ठेवा, हांडा नाही पडला पाहिजे आपला.
वहिनी टेन्शनच घेऊ नका, आता फक्त येऊ द्या, त्याच्या आशा लावण्याच पडतो धप्पा धप धप्पा धप धप्पा धप.
हा पाणी नाही वाया गेलं पाहिजे.
आ.
अयो वरी आबाळ आहे.
वरे आबाळे खाली लावू दे.
हो अयो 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 नको आहे, नको आहे.
मा मारा मारा मारा, पाणी वाया घालवतो का आमचं? पाणी वाया घालवतो
ए, ए, अरे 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 मारू नको मारू नको.
भाऊजी. हा ना तुम्ही, हा ना.
काय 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 चालवलंय काय तुम्ही? हा सर्वसामान्य जनतेवरती असा अत्याचार का करताय तुम्ही?
अत्याचार करत आहे मग.
छोटा हत्ती मारून झाली तू सोडवायला आला होय.
आलो ते महत्वाचं आहे का नाही? हा आणि हे काय सरपंचाचे कार्यकर्ते ना manda आणि करणे, तुम्ही असा अत्याचार करतात का सामान्य जनतेवर?
ह्याला विचार काय झालं ते,
काय झालं रे?
मीच सांगते, तो काय सांगणार तो त्याच्याकडे तोंडे सांगायला तो. आम्ही हे तुषारसाठी पाणी घेऊन चाललो, येतोय सारखा आणि हांडा पाडून जातोय, पाणी वाया घालवतोय. काय काम ह्याचं तसं करायचं?
बरोबर आहे मग त्याचं. हा दोन दिवस झालं त्याच्या घरात पाणी येत नाहीये. अहो त्यांनी साधी आंघोळ सुद्धा केली नाही दोन दिवस झालं. ह्या सर्वसामान्य जनतेने सरपंचांच्या विरोधात पुकारलेला उद्रेक हा, त्यामुळे त्याच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांनी तुमचा हंडा पाडला. नाही नाही मी तर म्हणतोय आमच्या बंड्यांनी केलेलं हे बंड आहे, बंड.
बंड घाला तिकडे चुलीत, इथं आमचं पाणी वाया चाललंय.
नाही नाही यांच्याशी बोलण्याचाच अर्थ नाही. आपण याचा जाब आहे ना सरळ सरपंचांनाच विचारला पाहिजे. ए करण्या, आले का नाही सरपंच?
ते काय मला माहित नाही, मी पाणी वाहतो इथं.
चालतंय, आले नाही ना आपण शोधून काढू त्यांना. चल bandya तू माझ्या बरोबर, सरपंचांना जाब विचारू याचा. आणि सर्वसामान्य जनतेचं काय चालवलंय तुम्ही? चल bandya.
नुसती टिरबट बिली वाकरण्याने.
अ, बघ.
सांडायची पाणी परत.
पाणी सांडवता काय नाही वाटत बावळ कुठं.
अं, आदलच गाडवली होईल त्याला आता मी. चला.
भाऊजी तरी लक्ष ठेवा, यायचं नाही तर मागून परत.
हा.
तुषार, तुझा फोन आले आले आलोय बाबा. एक तर तू आजारी माणूस, तो पाय मोडलाय, मला तुझीच काळजी होती.
अहो, काय सांगायचे सरपंच, प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. हांडा घेऊन चाललोच होतो रस्त्याने, तेवढ्यात मानदान करणे भेटले. ते म्हणले आम्ही आणून देतो पाणी, तो पाय मोडलाय उगाच. दोन हांडा दिल्यात आणून त्यांनी, म्हणले अजून दोन आणून देतो तुला, कमी नको पडाय म्हणून.
होय ना?
हा आता सॉल्व झाला प्रॉब्लेम.
नाही नाही, बरं झालं. हो का आलीस ती.
भाऊजी या हांड्याला हात लावा खालच्या.
करण सावकाश गेले पाडशीन. manda, बरं झालं तू पाणी घेऊन आली त्याला.
सरपंच, ओ सरपंच, हे काय चालवले? हा, अहो हे तुमचे कार्यकर्ते, हे करण्या आणि ही manda यांनी सर्वसामान्य जनतेवर अन्याय चालवलाय.
काय झालं?
अहो खुशाल मारहाण केली याला.
नुसत्या टिऱ्या पडिल्यात राव माझ्या.
अरे पण झालंय काय?
आम्ही ना तुषारसाठी पाणी घेऊन येतो तो हांडे भरून, ह्याने ना दोन वेळा आमचे हांडे पाडले. मग आता काय ह्याची आरती करायची का? मग हाणला.
हाणला म्हणजे सर्वसामान्य जनतेला कोण वाली राहिलाय का नाही? सरपंच, दोन दिवस झालं गावामध्ये पाणी नाहीये आणि हे तुमचे कार्यकर्ते यांच्या घरात कस काय पाणी येतंय? अहो हांड्यानी पाणी वाहते ते खुशाल. काय गुप्त पाईपलाईन बिपलाईन केली काय तुम्ही त्यांच्यासाठी?
ए छोटा हत्ती, आमच्या इथे काय गुप्त पाईपलाईन बिपलाईन नाही केली कुणी. माझ्याकडे ना साठवण आहे, हजार लिटरची टाकी आहे घरी, त्याच्यात थोडं पाणी होतं. तुषार ना पाणी आणायला चालला होता हंडा घेऊन, आता ह्याचा पाय मोडलेला आहे, कसं पाणी आणणार तो? म्हणून मी त्याला म्हटलं तू घरी जा, मी बघते तुझ्या पाण्याचं काय ते. मग मी माझ्या घरचं पाणी आणून त्याला देत होते.
कळलं का छोट्या हत्ती तुला? अरे ती नुसती पाणी नव्हती वाहत, ती माणुसकी वाहत होती. आणि राजकारणी ना करावा छोटा हत्ती, पण कुठं? अरे चांगल्या विषयात राजकारण कर ना, का पाण्यामध्ये राजकारण करायचं? बरं तुला हे चांगलं माहिती की बा आपल्या गावची गावची पाईपलाईन फुटलेली, तिचं काम पण चालू आहे ना, आणि संध्याकाळपर्यंत काम होऊन जाईल. उद्या सकाळी पाणी येईल सगळ्यांना नळाला.
छोटा हत्ती, राजकारण माणसं मारण्यासाठी करायचं नसतं रे, माणसं जगवण्यासाठी करायचं असतं.
<laughs> त्याचं काय माहितीये का, मुळात राजकारण हा माझा पिंडच नाही, पण ही सर्वसामान्य जनता पाण्यासाठी अशी तरसली होती हो, तिचे हाल मला बघवले नाही. म्हणलं याच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवला पाहिजे, म्हणून मी हे सगळं केलं. आणि काय सरपंच, पाईपलाईन नीट करायचं काम चालू आहे, काम चालू आहे. अहो होणार कधी तुमची पाईपलाईन नीट? लोक अशी तहानेने तडफडून मेल्यानंतर का अख्खं गाव पारूस राहिल्यानंतर? याचं तोंड बघा, याचं तोंड बघा तुम्ही. हा,
आंघोळ आंघोळ केल्यासारखं वाटतंय ना पण.
आणि मग आधीच बघवत नाही, त्यात दोन दिवस बिन आंघोळीचा येतो.
अरे नाही होत तसं कधी, पण आता ती फुटली पाईपलाईन तर चालू आहे काम त्याचं आता.
चालू म्हणजे लवकर करा, लवकर करा.
अरे संध्याकाळपर्यंत क्लिअर होतंय आणि सकाळी पाणी येतंय.
नाही नाही, तू काळजीच करू नको bandya. अरे मी आहे ना सेपरेट पाईपलाईन डायरेक्ट धरणातनं गावात आणणार आहे बघ. अख्ख्या गावात नुसता पाण्याचा पूर करणार आहे. असे डव साठले पाहिजे नुसते.
कधी?
मी सरपंच झाल्यानंतर.
होय.
तवर मी आंघोळ करू का त्या पुराच्या पाण्याची वाट बघू त्याच्या डुबक्या मारायला?
तोपर्यंत आंघोळ कर रे, पंचवार्षिकला अजून लय टाइम आहे. तसं असं बिन वास आंघोळीचं राहिला तर लय वास मारन. चल आता. <laughs>
बरं तुषार, काळजी घ्या.
हा. हा चालेल.
चल येऊ का?
हा भाऊजी, हे हांडे ना आत ठेवून देऊ घरात.
ए भाऊ, ते नारळाचं पुन्हा बघ.
हम्म?
चल बघ घरी लवकर, चूल पेटवून त्याच्यावर तवा ठेवू, मला तव्यावर बसायचंय.
अहो तो गरम झाला तेव्हा गार करायला पाणी बी नाहीये, आधी पाण्याचं बघा.
अगं थांब ना, पुढच्या पंचवार्षिक योजनेपर्यंत तर गावात महा पूर येणार आहे असा पाण्याचा.
हा मग तोपर्यंत काय स्वयंपाक करायचा नाही वय?
हा नाही स्वयंपाक करायचा ना, हा ग्रामपंचायतीची पाईपलाईन संध्याकाळी ठीक होणार आहे ना आपल्या.
होणार आहे का?
हो
म्हणजे पाणी येतंय उद्या सकाळी.
हा येते, चल चल.
हा.
ए थांब, ए तात्या इकडे यावं.
का रे बंडू?
तात्या, असा बिगर पाण्याचा स्वयंपाक करायचा असं काय संशोधन आहे का तुमच्याकडे?
हाय की.
काय?
वडा आणि पाव खायचा.
वडा आणि पाव?
हा, बिगर पाण्याचा स्वयंपाक.
आणि पण त्याला लागेल ना पाणी बनवायला बिनवायला.
पाणी नाही लागत त्याला, तेल लागतं.
आणि तेल नसल्यावर?
तेल नसल्यावरती हॉटेलमधून आणायचं.
हॉटेल बंद असल्यावर?
हॉटेल बंद असल्यावरती आ वरती करायचं तोंड, आ करायचं.
ए, थांबा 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 थांबा, असं वर करायचं.
हा हा, आणि हवा खायची.
आ आ तात्या या तुम्ही, चल ग गाव लवकर तवा ठेवू चुलीवर, चल.
चला.